तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रदीप, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तर मित्रांनो, आज आपण एक वचन पाहणार आहे आणि वचन आहे याकोबाचे पत्र अध्याय पाच वचन सोळा. तर मी वचन वाचन सर्वांना लक्ष देऊन ऐकायचं आहे. तेव्हा तुम्ही निरोगी व्हावे म्हणून आपापली पात पातके एकमेकाजवळ कबूल करून एकमेकासाठी प्रार्थना करा. नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यास फार प्रबळ असते. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगितलं आहे की तेव्हा तुम्ही निरोगी व्हावे म्हणून काय करा, आपापले पातके एकमेकाजवळ काय करा, कबूल करून एकमेकासाठी काय करा, प्रार्थना करा. आणि पुढे सांगितलं आहे की नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यास फार काय असते, प्रबळ असते. तर मित्रांनो, जर आपल्याला निरोगी व्हायचे असेल तर आपण काय केले पाहिजे, एकमेकासाठी प्रार्थना केली पाहिजे. आपण सांगितले पाहिजे भाऊ भावांना की भाऊ भावांना आणि ताई असल्या तर ताईंनी ताईंना की ताई माझ्यासाठी काय करा, प्रार्थना करा, मला हे आजार आहे. आणि भावाने सांगितले भावाला की भावा माझ्यासाठी प्रार्थना कर, ही हे मला काय आहे, आजार आहे. पण आपण एकमेकासाठी काय काय आपण एकमेकाबरोबर काय आपली जी पातकी असतात, आपल्या ज्या केलेल्या चुका असतात ते सर्वच आपण काय करू शकत नाही, कबूल करू शकत नाही. पण देवासमोर आपण काय करू शकतो, सांगू शकतो की देवा मी तुझ्या नजरेने हे हे पाप केले आहे, देवा मला तू क्षमा कर, असं आपण देवाला सांगू शकतो. आणि आपण भावाला सांगू शकतो की भावा माझ्यासाठी काय कर, प्रार्थना कर, हे ह्यासाठी काय कर, हा हा मला आजार आहे, ह्या आजारासाठी काय कर, माझ्यासाठी काय कर, प्रार्थना कर. तर मित्रांनो, आपण एकमेकासाठी काय केले पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे. आणि आपण काय केले पाहिजे, आपली जी पातके आहे ते आपण काय केले पाहिजे, देवासमोर कबूल केले पाहिजे. आणि जर आपल्याला कळत न कळत आपण काय केले, पाप केले असेल तरीसुद्धा देवाला सांगितलं की देवा मी कळत न कळत तुम्हाला देखील पाप अपराध मला क्षमा कर, माफ कर आणि या आजारातून रोगमुक्त कर असं सांगितले पाहिजे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल आणि व्हिडिओद्वारे तुम्हाला शिकायला भेटले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि जर नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनल pradip dalvi तर सबस्क्राईब करा माझा यूट्यूब चॅनल pradip dalvi आणि जी बाजूला जी घंटी आहे ती पण वाजवा. अशा म्हणजे मी प्रथम व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करीन तर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर नमस्कार.